बोगस लाडक्या बहिणीवर गुन्हे दाखल होण्यास सुरुवात. कागदपत्रांच्या आधारे Ladki Bahin योजनेचे लाभ घेतलेल्या महिलांच्या विरोधात आता गुन्हे दाखल करण्यास सरकारने सुरुवात केली आहे. महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी एक्सवर पोस्ट करीत ही माहिती दिली. गुन्हे दाखल होण्यास सुरुवात झाल्यामुळे जनकोठी कागदपत्रे सादर करणाऱ्या लाडक्या बहिणींमध्ये घाबरट निर्माण झाली आहे. विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवत महायुती सरकारने विविध लोकप्रिय घोषणांचा पाऊस पाडला. या विविध योजनांमुळे सरकार तिजोरीवर प्रचंड आर्थिक ताण पडू लागला आहे. त्यामुळे निवडणुका संपल्यावर या योजनांना कात्री लावण्यास सुरुवात केली आहे. त्याची सुरुवात मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेपासून झाली आहे. कारण निकषांच्या बाहेर जाऊन अर्ज भरलेल्या महिलांचे अर्ज बाद करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. सुतोवाच महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी अलीकडेच होते. आता सरकारने कागदपत्रांची पडताळणी सुरू केली आहे. अनेक महिलांनी उत्पन्नाचा बनावट दाखला सादर केला होता. त्याशिवाय इतर बनावट कागदपत्रे सादर केली होती. खोटी कागदपत्रे सादर केल्याचे उघड झाल्यानंतर आता निकषांच्या बाहेर जाऊन या योजनेत लाभ घेणाऱ्या महिलांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. याबाबत चार ऑक्टोबर रोजी पोलिसांमध्ये रितसर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बनावट अर्जदारांना एकदाही सन्मान निधी वितरित झाला नसून सखोल चौकशी करून त्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू असल्याचे आदिती तटकरे यांनी म्हटले. नक्की आदिती तटकरे यांनी काय म्हटले ते पाहूया. महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी एक्सवर पोस्ट केली आहे. मुख्यमंत्री Ladki Bahin योजनेअंतर्गत बनावट लाभार्थ्यांची नोंदणी करण्याचा गैरप्रकार हा स्थानिक अंगणवाडी सेविकांच्या सजगतेमुळे अर्ज पडताळणीच्या वेळेस सप्टेंबर महिन्यातच उघड झाला आहे. साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.